सुखदेव बाबूराव पोखरकर, पाटलाचा मळा, पिंपळगाव खडकी, जो मंचर पिंपळगाव रस्ता आहे, त्या घरात चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. कोंड्या जो होता तो तोडून घरामध्ये प्रवेश केला. आता कोंड्या त्यांनी ब बसवला आहे. त्यांचा मुलगा पुण्यामध्ये आर्मीमध्ये आहे. तर कशी घटना घडली, काय घडली, कसं?
नाही, रात्री म्हणजे वडील कसं जेवण वगैरे करून ह्या रूमवरनं त्या पलीकडच्या रूममध्ये झोपायला, पलीकडच्या रूममध्ये मग तिथं जाऊन झोपले होते.
कुठं पलीकडं तो रूम का? हां हां
मग त्याच्यानंतर ना सकाळी तीन साडेतीन वाजता साधारणतः माहीत पडलं.
हां
मग ते बाहेर आयला तर प्रयत्न केला, पण बाहेरनं त्या दरवाजाला लॉक होतं.
हां
मग ती बाहेर येणारी जी पार्टी होती त्यांनी बाहेर कडी लावली होती.
हां.
मग वडिलांनी काय केलं, पाठीमागं चु चुलत्याला फोन केला, महादेव नथू पोखरकर, त्यांना फोन केला, पण त्यांनी काय कॉलचा रिप्लाय दिला नाही.
काय नाव चुलत्यांचं? हां हां
म्हणून दुसऱ्या एका मुलाला फोन केला. मग ती मुलगा आलं बाहेर, त्यांनी बघितलं पलीकडच्या घराला खूप बाहेरनं कडी होती आणि हा दरवाजा उघडा होता.
हां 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 हां. म्हणजे हां हा पलीकडचं घरा त्याला कडी होती आणि हा दरवाजा उघडा होता.
आणि मग ते दरवाजा उघडला, हा उघडा होता.
हां
मग त्याच्यानंतर बाहेर येऊन बघितलं, मग ते आतमध्ये बघितलं, सामान सगळं अस्तव्यस्त पडलं होतं.
हां
आणि त्या हिशोबाने मग त्यांनी थोडी चौकशी केली.
हां. तर काय काय गेलं, कसं गेलं?
गेल्यासमध्ये काय ना तसं बा आतमध्ये थोडी बेडमध्ये कपडे वगैरे बाहेर काढले होते.
ह्या ह्या बेडमधलं?
हां, या बेडमध्ये कपडे वगैरे थोडी बाहेर काढली होती.
हां.
बाकी दोन एक अडीच हजार रुपये आजीच्या एका डब्यामध्ये होते, तेवढे काढून दिले किचनमध्ये.
इथं इथून नेले का?
हां, किचनमधून.
किचनमधून नेले.
हां, किचनमध्ये डब्यामध्ये दोन अडीच दोन अडीच हजार रुपये आजीने ठेवले होते, ते त्यांनी काढून दिले, बाकी काय नाही गेलं.
हां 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 हां. काढून गेलं.
हां,
मग तुम्हाला कळवलं कोणी?
कळलं आता नंतर आईलाच माहीत पडलं ना बाहेर आल्यानंतर.
असं ना, असं ना.
या काय हे लॉक बिक.
काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मीबाई सुखदेव पोखरकर.
लक्ष्मीबाई. हां, कशी घटना घडली?
आता घटना घडायला आम्ही तिकडल्या घरात जेव्हा उघडलं तेव्हा बघतोय आम्ही.
हां. मग उघडल्यानंतर मग तुम्ही इथे घरात आले,
हा, घरात आले मायाबरोबर त्या बाया होत्या दोन तीन, मग त्यांनी बघितलं काय बाया म्हणल्या हे तर तमाशा आहे.
अस्ताव्यस्त केलं सगळं.
हा, पार कपाट उघडली, सगळ्या साड्या सुड्या बाहेर फेकल्या, ते पलंगातलं सगळं बाहेर ते मोबाईलवर काढून घेतलंय पोरींनी.
बर बर. हां, मग तुमचे पैसे कुठं होते?
इथं होतं, इथं इथं हे बघा इथं होतं, चार हजार रुपये होतं.
किती पैसे होते? आपलं आपलं खर्चायला घरात लागत आता, आणि ते त्यांनी नेले.
हा हा हा, ते नेलं.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे बा म्हणजे चोरट्यांनी जे बंद घर होतं तेच हेरून चोरी केली, परंतु हे शेजारच्या घरात राहत होते. आपलं स्वयंपाक पाणी किंवा इतर हे घर आहे आणि त्या पद्धतीने त्या चोरट्यांनी चोरी केली.
हा.
आता पोलीस पाटलांनी सुद्धा इथं भेट दिलेली आहे आणि मंचर पोलीस येऊन गेल्याचं सांगण्यात आलं आहे. आता पोलीस तपास सुरू आहे. दुसऱ्या ठिकाणी एक ठिकाणी चोरी झालेली आहे. अरविंद कांबळे, जे पिंपळगाव म मंचर पिंपळगाव रस्ता आहे त्यांच्या शेजारी कोणता मळा आहे हा? पाटील मळा. म्हणजे जी मगाशी चोरी झाली त्याच्यापासून एक साधारण एक तीन चारशे फूट किंवा एक चार तीन चारशे मीटर अंतरावर ही दुसरी घटना घडली. आणि इथं जो कडीकोंड्या तो नाही कुलूप तोडून त्यांनी चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला.
पहा, हे घरात आल्यानंतर आल्यानंतर इथं त्यांनी उचकापाचक केली. पूर्ण घर अस्ताव्यस्त होतं, आता त्यांनी आवरलं आहे. आणि हे आता हे कुटुंब बाहेरगावी होतं आणि बाहेरगावी असल्यामुळं चोरट्यांनी संधी साधून ही चोरी केली. कशी घटना घडली? काय नाव तुमचं?
कोमल कांबळे.
कोमल
कांबळे.
बंद कर बाळा.
कांबळे का?
हम्म.
कशी घटना घडली? कोणी कळवलं तुम्हाला?
मला शेजारचे काकांनी कळवले.
हां, काय नाव त्यांचं?
अं, विलास पोखरकर.
हां, काय म्हटले ते?
ते म्हटले की अं, कोमल बोलते का?
काय म्हटले? हां
हा म्हटलं म्हटले की तुमचं घर फोडले चोरांनी.
हां हां
हम्म, म्हटल्यावर हो का म्हटले, तेव्हा निघाले आम्ही गावाकडून.
गावाहून निघाले.
हा, अं, सोलापूर.
गावाला कुठं गेले होते? सोलापूरला.
हम्म.
बरं, मग घरी आल्याच्यानंतर काय परिस्थिती होती इथं?
घरी घरी आले.
कसं आलं? हां
आल्यानंतर सगळं बघितलं, सगळं इसकून टाकलेलं होतं.
हां, म्हणजे काय काय कसं कसं याच्यात काय उचकापाचं कशी केली?
उचका म्हणजे सगळं कपडे आणि लत्ता बॅगा बिगा होत्या ह्याच्यामध्ये.
हां हां
सगळं इचकून टाकलं होतं. मी आल्यानंतर स्वच्छ केलं सगळं, ठेवलं नीट नीट. इकडं बी तसंच केलं.
हां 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 हां
हा, सगळं हे ठेवलं मी तिकडं खपाटात बी तसंच केलं सगळं.
हां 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 हां
हम्म, सगळं हे ठेवलंच ना स्वच्छ.
हां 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 आणि मग त्याच्यानंतर पुढं काय झालं?
तिकडं बी किचन मध्ये बी तसंच केलं.
हां हां, किचनमध्ये काय केलं?
किचन मध्ये बी सगळं माझं काढलं होतं, बॅगा बिगा सगळं काढलं होतं.
हां
सगळं माझं परस होता वरल्या बाजूला, त्याच्यामध्ये झुमके होते अर्ध्या तोळ्याचे.
हां हां, कुठं ठेवलं होतं ते?
ह्या पर्समध्ये बघा, ह्या पर्समध्ये झुमके होते पाकिट.
आणि ही परस कुठं होती?
इथंच होती वरल्या बाजूला.
पर्स हा
हम्म. मग ह्याच्यामधले झुमके नेले.
नेले का? किती होते ते?
हा, अर्धा तोळ्याचे होते.
अर्धा तोळ्याची.
हम्म.
म्हणजे बघा, म्हणजे सगळी उचकापाचक करून त्यांनी.
हा, सगळं हे टाकलं होतं इचकून बिचकून सगळं. मी आल्यावर भरून ठेवलं बॅगात, बॅगा बिगा सगळं टाकलं होतं मग काढून.
आणखी बरं, अजून काय जा चोरी झाली का दुसरी?
दुसरी चार पाच हजार रुपये गेले तर पर्समध्येच होते, पाकिटमध्ये.
रोख होते. कुठं होते ते? पर्समध्येच होते.
हम्म.
म्हणजे अर्धा तोळं झुमके सोन्याचे होते आणि चार पाच हजार रुपये रोख होते, पाकिटमध्ये होते.
हा, सोन्याचे होते. अ, पाकिटमध्ये होते. हम्म.
आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला कळवलं, तुम्ही तातडीने आले, नंतर पाहिलं तर हे चोरी झाल्याचं लक्षात आलं.
आले हा. हा.
ठीक आहे. आता माझ्यासमोर आहेत पोलीस पाटील या गावचे. काय नाव पाटील तुमचं?
तर बबुशा किस
बबुशा.
बबुशा किसन वाघ.
हां, काय आवाहन करू शकता ग्रामस्थांना? कसं नेमकं चोऱ्या बंद घरं हिरून चाललेलं आहे, नेमकं काय आवाहन करू शकता?
अ, साधारण अ, साधारण ही फिरिस्ती लोक काही खेळणी विकायला येतात, काही कपडे विकायला येत आहेत, वेगवेगळ्या वस्तू विकायला येतात.
हां,
ह्या लोकांकडून अ, शक्यतो महिलांनी त्यांना घराच्या जवळपास घेऊ नये आणि त्यांच्याकडे काही वस्तू विकत घेऊ नये. बऱ्याच वेळा काही टेळणी वगैरे करून ही लोकं रात्रीच्या वेळी चोरी करतायत, विचारतायत, पाहतायत म्हातारी माणसं कुठं राहत आहेत, बंद घरं कुठली आहेत. आणि साधारण संध्याकाळच्या वेळी तर म्हणून शक्यतो महिलांनी किंवा कोणी कोणी फिरिस्त वगैरे आला तर त्याच्याकडे काहीच घेऊ नये.
अनोळखी हा व्यक्ती.
अनोळखी व्यक्ती आला त्याच्याकडून काही घेऊ नये. आणि पुरुष मंडळींनी सुद्धा कोणी काही विकायला आला तर त्याच्याकडे चौकशी केली पाहिजे, कुठून आलाय, काय आलाय, तुला कोणी ग्रामपंचायतीने परवानगी दिली का, पोलीस पाटलांना सांगितलं आहे का, अशी थोडीशी माहिती घ्यावी, म्हणजे जेणेकरून मग ते सुद्धा मध्ये ते लोक जागृत झालेत, आपण इथं फिरू नये.
बरोबर आहे. म्हणजे इथे आता एकंदर दोन चोऱ्या झाल्या तिथं.
हो, येस सर.
आता मंचर पोलिसांनी भेट दिली आहे,
भेट दिली. भोईर सर आणि उंडे सर येऊन गेले, त्यांनी पाहणी केली.
येऊन गेले, हा पाहणी केली. परत तुमचं म्हणणं नेमकं बरोबर आहे का अनोळखी व्यक्तीला घरात थारा देऊ म्हणजे घराच्या बाहेर आसपाससुद्धा फिरकू नये आणि कोणी संशयास्पद अ, दिसल्यास ताबडतोब पोलीस पाटलांना कळवणं किंवा पोलिसांना कळवणं गरजेचं आहे.
हो, बरोबर.
म्हणजे बंद घरं हेरून चोरट्यांनी चोरी केल्याचं निष्पन्न झालं आहे.
बंद घरी बरोबर.
तर याबाबत सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. बऱ्याच वेळा काही विकण्याच्या आमिषाने किंवा विकण्याच्या बहाण्याने लोक येतात.
स्वस्त वस्तू विकायच्या आमिषाने महिला बळी पडतात स्वस्त वस्तूला आणि त्यावेळा ते शोधून घेतात कुठे काय को वयस्कर लोक कुठे राहतात का, घरात किती माणसं आहेत, माहिती घेऊन ते बरोबर कार्यक्रम करतात.
हां हां.